बातमी संखमधून. परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम संख येथे लावलेले वृक्ष याचे स्मरण दिन व श्री संत सयाजी बागडे बाबा यांच्या मंदिर तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. दिनांक पंधरा मे ते एकवीस मे पर्यंत हा हरिनाम सप्ताह सुरू होता. एकवीस मे रोजी या परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम येथे लावलेल्या वृक्ष या झाडाच्या ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह देखील हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. आणि याच ठिकाणी हबाप तुकाराम बाबा महाराज यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांचा सत्कारही या ठिकाणी करण्यात आला. त्यांच्यावर प्रेम करणारे जे भक्त आहेत आणि त्याचबरोबर पत्रकार बांधव देखील त्या ठिकाणी उपस्थित राहून हबाप तुकाराम बाबा महाराज यांना वाढदिनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
त्यामध्ये मूर्ती बसली नाही पाहिजे अशा पद्धतीचं जाताना लिहून ठेवणारे हे थोर संत, त्यांचा विचार आज तुमच्या आमच्या मनामध्ये, त्याचबरोबर वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवण्यासाठी आपण ह्या वृक्षाचं आता अनेक जण मंडळी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून सप्ताह करतात, पण आपण या ठिकाणी ज्या वृक्षाचा सप्ताह करतो तो एक आगळा वेगळा सप्ताह या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. हे एवढेसे रोप लावले दरी त्याचा वेल गेला गगनावरी. ज्यावेळेस हे झाड लावलं ते झाड एवढं सुन एवढं छोटं होतं, पण आपण त्याला कष्ट करून त्याच्यावर प्रेम करून त्याच्यावर जिव्हाळा लावून हे झाड एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतंय. जर ह्या झाडाचं वटवृक्षामध्ये जर रूपांतर होत असेल तर त्याला मायेचं प्रेम जिव्हाळा जर दिला तर ते शंभर टक्के होऊ शकते. याचं जिवंत उदाहरण आज या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतंय. आणि तोच आदर्श घेऊन येणाऱ्या काळामध्ये याच ठिकाणी जे स्वप्नातील मंदिर आहे हे एक वेगळा संदेश येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला देऊ. या कार्यक्रमामध्ये मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. एवढा मोठा दुष्काळ दुष्काळ बघता बघता टँकर पाणी चालू आहे, पण तरी देखील उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय. असाच सुकाळ या भागामध्ये जत तालुक्यामध्ये यावा अशी बागडेबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि भजनी मंडळी विनंती करतो की अभंग फुलाचा अभंग म्हणावा.